त्यांना फोन करून विचारायचे की.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती आंब्यांची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारल्या आंब्यांच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहरी वातावरणात स्वराभिषेक करण्यात आला. गायिका मनीषा निश्चल आणि सहकाऱ्यांनी गायन सेवा अर्पण केली. पहाटे ब्राह्मणस्पती सुप्त अभिषेक देखील करण्यात आला. तर हा आंब्यांचा प्रसाद ससूनमधील रुग्ण, वृद्धाश्रम, अनाथाश्रम तसेच येथील गणेश भक्तांना देण्यात येणार आहे. आंब्यांची ही आरास पाहण्यासाठी आणि गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती.
जय गणेश. श्रीमंत Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टच्या वतीने सर्वांना अक्षयतृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पहाटेपासूनच भक्तांची रांग लागलेली आहे बाप्पांच्या दर्शनाकरता. आपल्याला माहिती आहे, आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी अत्यंत शुभ असलेला हा एक मुहूर्त आहे. पहाटे 3 वाजता बाप्पांचं मंदिर भक्तांसाठी खुलं झालं. ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेकाने बाप्पांच्या पूजनाची सुरुवात झाली आणि आता पहाटे 4 वाजता गायिका मनीषाताई निश्चल यांचा स्वराभिषेक हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आता गणेश यागासारखा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि आजची विशेष बाब म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा देवी शारदेबरोबर शारदेश मंगलम हा 12:30 वाजताच्या मुहूर्तावर या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. आणि आजच्या निमित्ताने आपल्या परंपरेप्रमाणे बाप्पांना 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा अर्पण केलेला आहे. पुण्यातले सुप्रसिद्ध आंब्याचे व्यापारी श्री मंदार देसाई यांनी हा नैवेद्य अर्पण केलेला आहे. आणि बाप्पांचं हे लोभस रूप पाहण्याकरता भक्तांची अलोट गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा अक्षयतृतीया सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
एका मनीषा निश्चल. आजच्या या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सकाळ प्रातःसमयी मला इथे भक्तिगीत गाण्याची संधी मिळाली, ती पण प्रत्यक्ष बाप्पाच्या समोर. बस आणखी यापेक्षा काय पाहिजे आणखी. अतिशय आनंद होतोय मला इथे. खूप छान वातावरण आहे इथे, सर्व भाविकांची गर्दी आहे आणि प्रसन्न अशी बाप्पाची मूर्ती आहे. आणि त्याबद्दल मी श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर आणि सुवर्णयुग तरुण मंडळ यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.